जिजाऊ जन्मोत्सव सोहळा बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे येत्या बारा जानेवारीला साजरा होतोय. मात्र जिजाऊ यांच्या जन्मस्थळाची मोठी दुरावस्था झाली असून मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक महेश डोंगरे यांनी याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. मराठा क्रांती मोर्चाने काल जिजाऊ जन्मस्थळाची पाहणी केली आहे. तर ज्याप्रमाणे मुख्यमंत्री सपत्नीक पंढरपूरला विठ्ठलाची पूजा करतात, अगदी त्याचप्रमाणे सिंदखेड राजा येथे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी राजमाता जिजाऊ यांची बारा जानेवारीला पूजा करावी अशी मागणी सुद्धा केली आहे. तर समृद्धी महामार्गाच्या बाजूला जिजाऊंचे स्मारक तात्काळ पूर्ण करून जिजाऊ यांचे जन्मस्थळ ठिकाणी राजे लखुजीराव जाधव यांचाही पुतळा बसवावा अशी मागणी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोण, बुलढाणा.
भाऊ, अ, दोन दिवसावर अ, जिजाऊ जन्मोत्सव होते, मात्र राजवाड्याची दुरवस्था फार अ, अवघड झाली. अ, ज्या राजे लखुजीराव जाधवांच्या नावाने हा अ, राजवाडा आहे त्यांचा सुद्धा या ठिकाणी पुतळा नाहीये. अ, सरकार कुठेतरी दुर्लक्ष करताना दिसतंय.
शंभर टक्के सरकार दुर्लक्ष करते म्हणण्यापेक्षा पुरातन खात्याकुंड जी मासाहेब जिजाऊंची, राजे लखुजी महाराजांचा जे पुतळा व्हायला पाहिजे होता ते झालेला नाही. दुरवस्था बघितलं तर अतिशय खेद वाटतं की आज राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ हे अखंड देशाचे आराध्य दैवत आहे आणि सगळ्याचं श्रद्धास्थान आहे. आणि आज इथं तुम्हाला सांगतो दोन दिवस आले तरी तुम्हाला सांगतो पुरातन खातं हे दुर्व्यवस्था आहे, व्यवस्थित केलं जात नाही. तर आता फक्त जयंती आल्यापुरतंच जर हे होत असेल तर आम्ही यांचा निषेध करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये राज्याच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः लक्ष घालून जिजाऊ विकास आराखडा मंजूर करून इथं जे ज्या ज्या उपाययोजना करायच्या आहेत ते तात्काळ उपाययोजना करण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावा अशी मी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने त्यांना निवेदन देणार आहे व विनंतीही करणार आहे.
जे अ, जिजाऊंच्या पुतळ्याची जागा आरक्षित होती, अद्यापही पुतळ्याचं काम ठिकाणी झालं नाही.
मासाहेब जिजाऊ यांचं जे समृद्धी महामार्गाच्या कडेला जागा आरक्षित केलेली आहे असं समजतंय आणि त्याचं विकास आरा विकासाचे म्हणजे मा मासाहेब जिजाऊंचं जे स्मारक व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही. तात्काळ ते स्मारक व्हावं झालं पाहिजे, कारण का समृद्धी महामार्गावरून अनेक राज्यातील असेल, देशातील असेल, विदेशी हे प्रवास करत असतात आणि मासाहेब जिजाऊंचं तिथं स्मारक झाल्यानंतर त्यांनाही महाराष्ट्रामधून जे जिजाऊंचं जे महत्व आहे ते समजेल. त्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तात्काळ लक्ष घालून M S C R D C ला आदेश देऊन हा पुतळा जे स्मारक आहे येणाऱ्या पुढच्या दोन हजार पंचवीस मध्ये जे बारा जानेवारी येईल त्याच्या आधी हे काम पूर्ण करण्यासाठी त्यांना आम्ही विनंती करणार आहे आणि निवेदन देणार आणि मागणी करणार आहे. सबंध महाराष्ट्रातील जिजाऊ भक्तांची मागणी आहे, त्यांनी पूर्ण करावी अशी त्यांना आम्ही विनंती करणार आहे.
पद्धतीनं मुख्यमंत्री अ, आणि अ, पत्नी त्यांच्या पूजा करतात, त्या पद्धतीने या ठिकाणी सुद्धा पूजा झाली पाहिजे अशी बरीचशी मागणी आहे मराठा.
महाराष्ट्रातील सर्व महाराष्ट्रातील जनतेतील जनतेची व जिजाऊ भक्तांची एकच मागणी आहे की या राज्याचा मुख्यमंत्री आणि सविध पत्नी यांनी मासाहेब जिजाऊंची जी बारा जानेवारीची जी जयंती आहे त्याला पूजेला आलं पाहिजे, हे शंभर टक्के खरं आहे. आणि आपण आ, तुमच्या माध्यमातून पण आणि आम्ही महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या वतीने आप- त्यांना विनंती करतो की आपण बारा जानेवारीला पूजेला यावं.